शाकाहारी लोकांसाठी प्रोटीन सोर्स काय? बरेच जण म्हणतात केस दाट होण्यासाठी म्हणा किंवा तुम्हाला प्रोटीन्स मिळण्यासाठी नॉनव्हेज खाणं खूप जास्त गरजेचं आहे. परंतु तुम्हाला जर तुम्ही शाकाहारी असाल तर नेमके कोणते असे आहार आहेत की जे आहार घेतल्याने तुम्हाला चांगले प्रोटीन्स मिळतात? हिरवे मूग खाल्ल्याने तुमचे केस चांगले दाट होतात, मुलांची उंची वाढते, मुलांची इम्युनिटी वाढते. महिलांचे केस पातळ झालेले असतील किंवा त्यांचं पोट बाहेर आलेलं असेल तर त्यांचे फॅट्स कमी होतात. लक्षात घ्या, तब्येत कमी न फॅट्स कमी होतात. याचबरोबर तुमचे केस पातळ असतील तर तुमचे केस दाट व्हायला लागतात. त्या पुरुषांनीसुद्धा मुगाचे मोड नक्की खायला, मुगाचे मोड आलेली उसळ ह्यासाठी खायला हवी ज्यांना पण आपली इम्युनिटी वाढवायची आहे, म्हणजे आपली प्रतिकारशक्ती वाढवायची आहे. त्याचबरोबर ज्यांची चाई पडायला आली असेल त्यांनी तर आवर्जून हिरव्या मुगाची उसळ खायला हवी, कारण की यामध्ये खूप चांगल्या प्रमाणामध्ये प्रोटीन साठा आहे. नॉनव्हेजपेक्षा सुद्धा जास्त प्रोटीन साठा आहे तो हिरव्या मुगामध्ये आहे. हिरव्या मुगाची उसळ तुम्ही सकाळीच नाश्त्याला खावी. लक्षात घ्या, हिरव्या मुगाची उसळ म्हणा किंवा मोठाची उसळ म्हणा, तुम्हाला फक्त सकाळी खायची आहे, रात्री खायची नाही आहे. उसळी ह्या रात्री खायच्या नसतात. चण्याची उसळ, मोठाची उसळ, मुगाची उसळ अशा भरपूर साऱ्या उसळ तुम्ही खाऊ शकतायत, पण ह्या उसळ तुम्हाला फक्त सकाळीच खायच्या असतात, ना की रात्री. रात्री उसळ खाल्ल्याने तुमची ॲसिडिटी वाढते, त्याचबरोबर त्याचा फायदा पण तितकासा होत नाही, तुमचं पोट दुखतं, तुमचे फॅट्स कमी नाही होत, ते उलटं तुम्हाला ॲसिडिटी जास्त करून देते. उसळी ह्या सकाळी खायच्या असतात. तुम्हाला केस वाढवण्याच्या जर्नीमध्ये जेव्हा पण सांगितलं जाते की अरे हां तुम्ही फिश खा, फिश खाल्ल्याने, आणि खरोखर फिश खाल्ल्याने केस वाढतात. बरेच असे लोक आहे जे केस वाढण्यासाठी ना फिश ऑइल जे आहे ना तर ते सुद्धा खात असतात. जर तुम्ही शाकाहारी आहात आणि तुम्ही ह्या गोष्टी शाकाहारी नॉन व्हेजिटेरियन जरी असाल, तुम्ही अगदी मांसाहारी असलात तरी पण तुम्ही फिश ऑइल नाही खाऊ शकत आहे. खरोखर त्याचा वास खूपच उग्र असतो. पण मग तुम्हाला अशा वेळेस काय, तर हिरवे मूग, हिरवे मूग एक दोन दिवस आड हिरव्या मुगाचा समावेश तुमच्या आहारात ठेवा. तुमचे केस दाट होतील, तुमचे केस चांगले वाढतील, तुमच्या केसांना एक नवीन रूप येईल. दुसरी गोष्ट, तुमचे जे फॅट्स आहेत, फॅट्स म्हणजे जसं कुणाचे बेली फॅट आहे, कुणाचे सीट खूप मोठं आहे किंवा कुणाचे गाल खूप वर आलेले असतील, हे झाले तुमचे फॅट्स. फॅट्ससुद्धा कंट्रोलमध्ये होतात. हिरवे मूग खाण्याचे असे बरेचसे फायदे आहे. असं भरपूर ठिकाणी बघितलेलं आहे की जे पण लहान मुलं हिरवे मूगची उसळ ही त्यांच्या आहारामध्ये नेहमी असते, एक दोन दिवस आड असते, ते मुलं कमी आजारी पडतात. फक्त लक्षात घ्या की ती उसळ तुम्हाला सकाळीच खायची आहे, ना की दुपारी म्हणजे तीन चार वाजता किंवा पाच सहा वाजता संध्याकाळच्या रात्रीच्या आठच्या जेवणाला उसळी खाऊ नये. संध्याकाळी हलका आहार घ्यायचा आणि उसळ हा हलका आहार नाही आहे, हा चांगल्यापैकी जड आहार आहे आणि हा खूप प्रोटीनयुक्त आहार आहे. म्हणून जर तुमचे केस गळत असतील, तुमची तब्येत वाढलेली असेल, लहान मुलांची उंची वाढणं, लहान मुलांची इम्युनिटी वाढणं, याच्यासाठी या हिरव्या मुगाच्या उसळीचा एक ऑप्शन म्हणून तुम्ही नक्की आणि नक्की याच्यात समावेश करा. आणि हो, मी घेऊन आलेली आहे शेअर मार्केट कोर्स. फक्त नऊशे नव्याण्णव रुपयांचा हा शेअर मार्केट कोर्स आहे एकवीस दिवसांचा. ज्यांनाही ॲडमिशन घ्यायचं आहे त्यांनी मला double seven double five nine two five three seven zero या नंबरवर मॅसेज करा. आणि रोज दुपारी तीन वाजता फ्री लाईव्ह सेशन असतात. आजच्या फ्री लाईव्ह सेशनचा विषय आहे की बेली फॅट घरच्या घरी कमी करण्यासाठी तुम्ही काय काय उपाय करू शकतात. तुम्हालाही अटेंड करायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या व्हॉट्सअप ग्रुपच्या लिंकला जॉईन करा. आणि हो, तुम्हाला आणखीन काही माहिती हवी असेल तर मला व्हॉट्सअपला नक्की आणि नक्की मॅसेज करा. माझ्या ह्या पेजला फॉलो करायला अजिबात विसरू नका. Thank you.